नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी प्रशांत बदाने. आता माझ्यासोबत पाचोऱ्याचे शिवसेनेचे आमदार किशोर पाटील आहेत. राज्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा ज्वर चढलेला आहे आणि एकीकडे राजकीय वातावरण तापत असताना किशोर पाटलांनी आपल्या मतदारसंघामध्ये कोणत्याही स्वरूपाची युती मी भाजप सोबत करणार नाही, मी स्वबळावर या ठिकाणी लढेल, कार्यकर्त्यांना संधी देईल अशी भूमिका त्यांनी राज्य पातळीवरील नेत्यांच्या चर्चेच्या फेऱ्या सुरू होण्याआधीच जाहीर करून टाकलेली आहे. त्यांनी ही घोषणा का केली त्या संदर्भातच आपण त्यांना विचारूया. अप्पासाहेब, काय सांगाल, दिवाळी खऱ्या अर्थाने आजपासून सुरू होते, पण तुम्ही राजकीय बॉम्ब मागच्या आठवड्यातच फोडून टाकला की भाजप सोबत युती नाहीच, काय ही भूमिका घ्यावी लागली?
मी पहिल्यांदा आपल्याला आणि आपल्या माध्यमातून पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेला या दीपावलीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला तो अतिशय महत्त्वपूर्ण असा प्रश्न आहे की जर का समजा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती, युती आहे, महाराष्ट्रात युती आहे, देशात युती आहे, याच्यातही मला राज्यावर किंवा देशावर माझा अजिबात नाराजी नाही. माझा प्रश्न लोकलचा आहे, माझ्या पाचोरा भडगाव मतदारसंघापुरता आहे. माझा प्रश्न फक्त एवढाच आहे की आम्ही लोकसभा असेल, प्रत्येक लोकसभेला गेल्या 25 वर्षापासून माझ्यासह माझा तमाम शिवसैनिक अत्यंत प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा राहतोय. तुम्ही जर पाहिलं असेल की महाराष्ट्रात इतकी पडझड चालू असताना सुद्धा आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या दोघही लोकसभा ह्या प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या. निदान त्याच्यात आमचा खारीचा तरी वाटा असेल. असं असताना 6 महिने लोकसभेला होतात. पहिल्या पंचवार्षिकला माझ्या विरोधात उमेदवार, दुसऱ्या पंचवार्षिकला माझ्या विरोधात उमेदवार. पहिल्या पंचवार्षिकला समजू शकत होतो, पण दुसऱ्या पंचवार्षिकला म्हणजे माझ्या तिसऱ्या टर्मला खुद्द या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमच्या समोर भारतीय जनता पक्षाच्या आमदार आणि सगळ्या जबाबदार पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने त्या ठिकाणी वॉर्निंग दिली, दम दिला की जिथे जिथे शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी आपण 100% ताकद लावून आपला एकही उमेदवार शिंदे साहेबांचा पडणार नाही याची खबरदारी आणि जबाबदारी ही आता आपली आहे. असं असताना पुन्हा माझ्या विरोधात बंडखोरी, मग आता काय मोदी साहेबांनी आदेश दिले पाहिजे? मग जर का अशीच परिस्थिती वारंवार येणार असेल, बरं ठीक आहे, तेही मी विसरेल.
ज्या लोकांनी आयुष्यभर आमच्या विरोधात काम केलं, माझ्या विरोधात सगळेजण लढले, आदरणीय दिलीप भाऊ असतील, वैशुताई असेल किंवा प्रताप नानाभाऊ असतील किंवा ते निळकंठ पाटील असतील, सगळे जेवढे 5-7 उमेदवार होते माझ्या विरोधातले, सगळेच्या सगळे भारतीय जनता पक्षावर प्रवेश करताय. म्हणजे एक तर जेव्हा काहीच नव्हतं तेव्हाही तुम्ही त्रास दिला, मग आता ह्या सगळ्या नेत्यांना घेऊन तुम्ही 2029 डोळ्यासमोर ठेवताय. मग जर तुम्हाला आज 4 वर्ष पहिले जर का 2029 तुमच्या डोळ्यासमोर जर दिसत असेल तर मी तर काही इतका आंधळा नाही. मी 10-10 वर्ष तुमच्या विषाचं प्राशन केलं, ठीक आहे, जनतेचा आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीमुळे मी ते विष सहन करू शकलो, पण मी माझ्या कार्यकर्त्यांना विषाचा एक थेंबही पिऊ देणार नाही. जर एवढं सगळं मला दिसत असताना जर मी पुन्हा युतीची भाषा करणार असेल तर मी माझ्या कार्यकर्त्यांना न्याय कसा देऊ शकेल? ते आता इतके 7-7 जण आले, प्रत्येकाने जर 2-2 बी मागितल्या, मग त्यांना काय देऊन मी काय देऊ? त्याच्यापेक्षा तुम्ही सगळे लढा, मी एकटा लढतो. जनता 100% माझ्या सोबत आहे, माझ्या विकासाच्या सोबत आहे, खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभी आहे. अरे यांनी इतकी ताकद लावली अपक्ष उमेदवाराच्या मागे. या मतदारसंघाचा इतिहास आहे, तिसऱ्यांदा कधीच निवडून येत नाही. यांनी मला तिसऱ्यांदा तर निवडून दिलंच, पण 40,000 मतांच्या फरकाने निवडून दिलं. त्याच्यामुळे मला यांचा काहीच फरक पडत नाही. नेत्यांनी सगळ्यांनी जावं, कार्यकर्ते सगळे माझ्याकडे आहेत.
आप्पासाहेब, आता तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला की लोकसभेला शिवसेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे भाजपचं काम केलं, पण आता ज्यावेळेस तुम्ही स्वबळाची भाषा केली, भाजपकडून एक उत्तर दिलं जात आहे की आमचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, आम्ही सर्वांनी किशोरआप्पांचं विधानसभेला काम केलं. एखाद्या व्यक्तीने जर बंडखोरी केली असेल तर ती पक्षाची बंडखोरी नसते.
मला तेच म्हणायचं आहे की माझ्या विधानसभेच्या वेळेस या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब भारतीय जनता पक्षाचे होते. मी किमान 4-5 वेळा फोन केले असतील साहेबांना. मग मी गिरीश भाऊंनाही भेटलो, मंगेश दादांनाही भेटलो, जे जे कोणी जबाबदार पदाधिकारी होते यांनाही भेटलो. त्यांनी एक नॉमिनल लेटर काढलं. आता मी नावानिशी सांगेल अमोल शिंदेबरोबर कोण कोण होते. आता काल आता सुभाष मुंडे, सुभाष पाटील एक जबाबदार पदाधिकारी आहे, त्यांचे भाषणासहित स्टेजचे फोटो देऊ का तुम्हाला, त्यांनी कोणाचं काम केलं. प्रदीप पाटील त्यांचा जबाबदार पदाधिकारी आहे, त्यांची देऊ रेकॉर्डिंग. तो आपला इतके तुम्हाला इतके नावं देईल.
अनेक पद्धती.
की ह्या सगळ्या लोकांचे, आता काही यांचे गल्लीतल्या लोकांचे नाव देऊ का, त्याच्याशिवाय 50,000 वोटिंग पडू शकते का? पण आज अशी परिस्थिती आहे माझं, ठीक आहे ना, त्याला आता मी इतक्या खालच्या लेवलवर जाणार नाही, म्हणजे काय काय कोणी कोणी काय काय केलेलं आहे. मग मी तर आहे ना, यांनी कुठून रसद आली ना त्याचेही पुरावे माझ्याकडे आहेत, मला त्या आता खोलवर जायचं नाही. माझा प्रश्न फक्त एवढाच आहे की बंडखोरी केल्याच्या नंतर जे आदेश शहा साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी दिलेले होते त्यांचं आदेशाचं पालन करून जर का अमोल शिंदेंना त्यांनी भाजपमधून हकालपट्टी केली असती ना, किशोरआप्पा आयुष्यभर भारतीय जनता पक्षाचा ऋणी राहिला असता.
आप्पासाहेब, आता तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे स्वबळाचा, निश्चितच तुम्ही मतदारसंघातली सारी परिस्थिती एकनाथ शिंदेंना कळवली असेल, तिकडनं काय तुम्हाला सांगण्यात आलं?
नाही, मी तुम्हाला रिअल सांगतो, मी एकनाथ शिंदे साहेबांना ही परिस्थिती कळवलेली नाही, मी त्यांना भेटलेलो नाही. पण आमची जी शिवसेनेच्या नेत्यांच्या अध्यक्षतेखाली जी आमच्या विभागीय बैठकी चालू आहेत, अजूनही मला वाटतं चालू आहे, पण पहिला विभाग उत्तर महाराष्ट्राचा होता आणि त्या दिवशी नाही मुंबईला, त्या विभागीय बैठकीत जेव्हा आपला जिल्हा आला त्यावेळेस मी उभा राहिलो आणि उभा राहून सर्व नेत्यांची माफी मागून मी सगळ्यांना सांगितलं की मी आपल्या परवानगी विना स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे. त्याचं कारण काय काय आहे जे मी तुम्हाला सांगतोय ते सगळे कारण त्यांच्या समोर मांडले आणि त्यांना सांगितलं की माझा तो निर्णय अंतिम आहे. जीवनात, राजकीय जीवनात दोनच विषय समोर असतात, एक जय आणि एक पराजय, याच्या व्यतिरिक्त दुसरा विषय नसतो. परंतु राजकारण करताना निदान आपल्या तत्वांचं कुठेतरी पालन केलं गेलं पाहिजे. शिवसेना भाजप युती फक्त एकट्याने नाही तर दोघांकडून निभवली गेली पाहिजे. हे सगळं मी त्या ठिकाणी सांगून त्यांची माफी मागून सांगितलं की मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, जरी माझी चूक झाली असेल तरी ती दिलगिरी व्यक्त करतो, पण माझा निर्णय बदलणार नाही.
आता तुम्ही जे काही मुद्दे मांडले, निश्चितच तुमच्यावर अन्याय होतो असं या ठिकाणी प्रथमदर्शनी तरी दिसतंय. पण आता जर आपण तुमच्या मतदारसंघाची थोडी राजकीय परिस्थिती पाहिली तर आतापर्यंत ठाकरे गट वेगळा होता, भाजप वेगळं होतं, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना वेगळी होती, डिवायडेशन होतं ताकदीचं. पण आता जर तुमचं चित्र पाहिलं तर सगळेच एकत्र भाजपमध्ये आलेले आहेत, एकटे तुम्ही पडलेले आहात, एवढं मोठं इलेक्शन पुढे तोंडावर काढायचंय, तयारी जोरात करावी लागणार आहे, तर आव्हान पेललं जाईल का? डेअरिंग तर केली आपण.
नाही, पहिली गोष्ट म्हणजे मी बंगल्यात बसून राजकारण करणारा माणूस नाही. मी रोज इलेक्शनच्या मोडमध्ये राहतो. म्हणजे आता विधानसभा संपली, मी दुसऱ्या दिवसापासून इलेक्शनच्याच मोडमध्ये राहतो. 24 तास उद्याच इलेक्शन आहे का काय, इतकी मेहनत मी रोज करतो. असं ऐन वेळेवर उठून आमदारकीला नगरपालिकेला मी उभा राहतो. मी 100% रोज जनतेची सेवा करतो. हे पहिलं इलेक्शन असेल की इतकी टफ सांगायचं ना, मी माझ्या मायबाप जनतेच्या आशीर्वाद घ्यायला सुद्धा घरापर्यंत पोहोचलो नाही, पण ह्या जनतेने इतकी ताकद दिली, एवढा आशीर्वाद दिला की प्रत्येक कार्यकर्त्याच्या अंगात किशोरआप्पा आलेला होता. प्रत्येक जण मीच किशोरआप्पा आहे म्हणून रॅल्या काढत होता. आणि इतक्या कठीण परिस्थितीत किशोरआप्पाला साधा एकही गावाला त्यांनी जायची वेळ येऊ दिली नाही. इतकी ताकद मला शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या समर्थकांनी, या पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या जनतेने दिली. आज तीच परिस्थिती आहे. तुम्ही म्हटले की हे सगळे एकवटले आहेत, मी एकटा आहे. मी एकटा नाही, माझा पुरा मतदारसंघ माझ्या पाठीशी आहे. यांना विचारा तुमच्या बरोबर किती कार्यकर्ते आले. दिलीप भाऊ गेले, कोणीच नाही कार्यकर्ता, फक्त त्यांचे शिक्षक आहेत, त्याच्यातले बी अर्धे माझ्यासोबत आहे. वैशुताई गेली, एक शिवसैनिक नाही. दोन चार लोक होते, त्यांचाही परवा मी शिंदे साहेबांचे दोघेही जिल्हा प्रमुख, शिवसेनेचा जिल्हा प्रमुखही माझ्याकडे आला, शेतकरी सेनेचा जिल्हा प्रमुखही माझ्याकडे आला, आता कोणीच नाही. तीच परिस्थिती आता अमोल भाऊ बद्दल झाली आहे. म्हणजे आता भारतीय जनता पक्षाच्या अमोल भाऊ समर्थकांच्या लोकांमध्ये आता असा संभ्रम झाला आहे की अमोल भाऊ 10 वर्ष झाले पक्ष सांभाळतोय, जनतेला सांभाळतोय, उमेदवारी करतोय, तो आता डोक्यावर खरोखर म्हणजे कोणी का असेल, म्हणजे समजा मी जरी असेल तर डोक्यावर इतकं कर्ज घेऊन त्या माणसाने एवढं सगळं उभं केलंय, आता त्याच्याच छाताड्यावर आणखी वैशुताईला आणि दिलीप भाऊला घेऊन आले, मग उद्या नेमका अमोल भाऊचं काय करणार? म्हणून तो कार्यकर्ताही संभ्रमात आहे. अमोल भाऊचेही समर्थक किशोरआप्पाकडे प्रवेश करताय. त्याच्यामुळे नेते कुठे गेले याच्याशी मला काही घेणं नाही, पण सर्व पक्षीय कार्यकर्ते मात्र शिवसेनेत येत आहे याचा मला आनंद आहे.
आप्पासाहेब, माझा शेवटचा प्रश्न, आता ठरलंय स्वबळावर लढायचं आहे, पण तुमची भूमिका पाहून भाजपने या ठिकाणी मीटिंग घेतली आणि ती चर्चेत राहिली. भाजपने स्वबळाची त्या मीटिंगमध्ये घोषणा केल्याची चर्चा आहे, पण त्या मीटिंग नंतर मंगेश चव्हाण जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलं की अजूनही युतीची दारं खुली आहेत. जर समजा आता युतीच्या वाटाघाटी सुरू होतील, जर तुम्हाला आश्वस्त केलं गेलं की युतीमध्ये कुठेही तडजोड केली जाणार नाही, तुमच्या बाजूने काम केलं जाईल, तर किशोरआप्पा एक पाऊल मागे घेऊ शकतात का?
नाही, मी खरोखर मंगेश दादांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी युतीची दारं खुली ठेवली, परंतु मंगेश दादांना माझी विनंती आहे की हे चार भिंतीच्या आड मीटिंगमध्ये काहीतरी वेगळं बोलणं आणि मीडिया समोर आल्यानंतर काहीतरी वेगळं बोलणं हे किशोरआप्पाच्या रक्तातच नाही. किशोरआप्पाच्या रक्तात सभेत जे बोलेल तेच प्रेसमध्ये बोलेल, जे कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये बोलेल तेच तुमच्या समोर बोलेल.
मंगेश दादा त्या मीटिंगमध्ये काहीतरी वेगळं सांगतात आणि प्रेसमध्ये सांगतात, कारण बाहेर असं वाटलं पाहिजे किंवा भाजप सांगते पण किशोर आप्पाच एककडपणा करतोय, हे लोकांमध्ये मीडियाच्या माध्यमातून गेलं पाहिजे, हा एवढा मोठा झाला का, हे दाखवण्याचा तो प्रयत्न आहे. पण मंगेश दादांच्या त्या वक्तव्याचा किंवा त्या शब्दाचा ह्या मतदारसंघावर काहीही परिणाम होणार नाही. त्याच्यामुळे मंगेश दादांनी जरी दारं उघडे केले असतील त्यांचे मी धन्यवाद मानेल, त्यांना त्यांचे आभार मानेल. पण मंगेश दादांना माझं एवढंच आव्हान आहे की मंगेश दादांच्या डोळ्यासमोर माझ्याकडे बंडखोरी केली जाते. ते प्रेसमधून म्हणत होते किंवा मी किशोरआप्पांकरता फोन केले, नुसते दादा मंगेश दादांनीच केले, किशोरआप्पांनी चाळीसगाव तालुक्यात फोन केले, मंगेश दादांकरता व्हिडिओ तयार करून समाजात पाठवला. ही एका हाताने टाळी वाजत नाही, या दोघी हाताने टाळी वाजतात. त्याच्यामुळे मंगेश दादा, आपण भिंतीत काय, चार भिंतीत काय बोलता आणि मीडिया समोर काय बोलता हे सगळं कळतं ना. जरी भाजपची मीटिंग असली, माझी तो ओपन राहते, त्यांची चार भिंतीत होती, तरी चार भिंतीमध्ये आमचाही कोणतरी राहतच ना, तो आवाज येतोच बाहेर.
आपण बघू शकतो, जर भाजपने चर्चेची द्वार खुली ठेवलेली असली तरी आपण स्वबळावरच लढू हा पक्का इशारा जो आहे तो किशोर पाटलांनी दिलाय. आता किशोर पाटलांच्या भूमिकेनंतर भाजप नेत्यांची या ठिकाणी अडचण झाल्याचं दिसतंय आणि याहून पुढे काय काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. मी प्रशांत बदाने, lokmat.com, Jalgaon.